हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो आहे भंडारा जिल्ह्यातील भंडारा या शहरामध्ये. तर A R CINEPLEX हे जे थिएटर आहे भंडारा खात रोडवरील, या थिएटरमध्ये थांगलान ही साडेतीन वाजताची पिक्चर लागलेली आहे. परंतु या थिएटरमध्ये अजूनपर्यंत पोस्टर वगैरे काही लागलेले नाही आहेत आणि या लोकांनी तिकीट द्यायला फार मनाई केली होती. तर पंधरा लोक झाल्याशिवाय हे लोक पिक्चर सुरू करणार पण नाही आहेत. आणि जे सामाजिक जे कार्य या पिक्चरमध्ये या लोकांनी सांगितले आहे की जे पुराण्या लोकांवर जे अत्याचार झाले त्याबद्दल या लोकांनी सांगितले, परंतु काही मनुवादी लोकांनी या या थिएटरमध्ये सुद्धा पिक्चर लावण्यास मनाई केलेली आहे असा यावरून दिसून येते. तर आम्ही सुद्धा तिकीट काढलेली आहे साडेतीन वाजताची शोची, पण आता पाहूया समोर हे लोक पिक्चर चालू करतात की नाही करतात, की आमचे पैसे परत करतात. तर समोर दाखवूया तुम्हाला. चला. A R CINEPLEX मधील आतील भाग आणि हे फिल्म स्टारांचे फोटो वगैरे आहेत, पहा. भाऊ, नाव काय तुमच्यावाला?
संतोष वासनिक, संतोष मारुती वासनिक.
कशी वाटली पिक्चर?
बढिया पिक्चर आहे, एक नंबर.
काय सांगाल तुम्ही याबद्दल?
आपला इतिहास लपवला गेला आहे. हे नागवंशाची नागभूमीवर हे पिक्चर आहे, जो आपला इतिहास लपवला आहे त्याला उजागर करते हे फिल्म.
आणि हां, कशी वाटली पिक्चर, कशी वाटली तुम्हाला?
पिक्चर छान आहे, पुष्कळ छान आहे. याला पब्लिसिटी करायला पाहिजे या पिक्चरची.
हां, ठीक. हो, कशी वाटली पिक्चर तुम्हाला?
पिक्चर एकदम ऐतिहासिक आहे, जो आपल्या मूल निवासी लोकांचा इथं इतिहास दाखवलेला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आणि थांगलान थांगलान एक असा जो चित्रपट आहे जो अस्तित्वाची जाणीव जाणीव करून देणारा हा चित्रपट आहे. आपल्या मातीशी प्रामाणिक राहणे इथून हा एक संदेश दिला गेला आहे. खूप छान चित्रपट आहे. माझ्या तरफ माझ्यातर्फे या पिक्चरला शंभरपैकी शंभर. Thank you.
आणि भाऊ, जो आपल्या बुद्धाची जे मूर्ती जे ब्राह्मणवादी लोकांनी जे सांगितले तोडायला त्या महाराजाला, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल सर?
हो. ब्राह्मण ब्राह्मणवादा ब्राह्मणवादाने इथल्या महापुरुषांना हजारो वर्षापासून गाळण्याचे काम केले आहे आणि त्याच्यावर प्रखरपणे वार या मूवीतून केला गेला आहे आणि तो दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
अतुल भाऊले बोलू, अतुल भाऊ बोलतो.
पा रंजित यांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांचे अभिनंदन. असे जटिल विषय ते आपले नेहमी घेऊन येतात आणि त्यांच्यापासून नवीन पिढीला ते समजायला एकदम सोपं जाते. पा पा रंजितचे इथं खूप खूप धन्यवाद. आणि जो चित्रपटाचा जो अभिनेता आहे त्यांचे काम एकदम उत्कृष्ट आहे. धन्यवाद.
भाऊ, तुम्हाला कशी वाटली पिक्चर?
पिक्चर तर एक नंबर आहे. याच्यात नागवंशी याचा इतिहास आम्हाला दाखवला आहे. बुद्धाचा इतिहास सम्राट अशोकानं ते बु- बुद्धाची मूर्ती काढले होते. त्याच्यानंतर तिथं तिथं आपल्याला तिथं जर ह्या जमिनीत खोदून तिथं आपल्याला बुद्धच मिळणार आहे. ह्या इथं पिक्चरमध्ये पुरा हिस्ट्री सांगितलं आहे. अडीचशे वर्ष बुद्धाचाच राज होता इथं, त्याच्यानंतर मुघल आलेले आहेत. तिथं टिपू सुलतानचा बी थोडंसं आपल्याला वाक्य लिहिलं आहे. टिपू सुलतान तिथं ते मूर्ती खोदायला गेला आहे. एवढं सांगून मी आपलं बोलतो. अजून काही
भाऊ, कशी वाटली पिक्चर?
पिक्चर एकदम अ, बरी वाटली. याच्या मागचा उद्देश बर अ, एक स्पष्ट लक्षात आला की आम्ही या देशाचे राजा आहे खरा, म्हणजे नागवंशी जे आम्ही म्हणतो, आम्ही नागवंशी आहे. आणि हे जे कोलार खान दाखवली आहे ती खरं तर आमची होती आणि इथं अनेक आक्रमणे झाली. त्या आक्रमणानंतर कुठेतरी आमच्या अस्तित्व चोरला गेला आणि आम्हाला खालच्या म्हणजे जे चार वर्णव्यवस्था इथं मांडल्या गेली. हा खरं या पिक्चरच्या माध्यमातून खरं तरी आम्हाला दाखवला गेला आहे की खरंच आमच्यासोबत किती मोठा अन्याय झालेला आहे. म्हणजे आज जे आम्ही पाहतो आहे कुठेतरी आमच्या ज्या नागवंशी लोक असतील किंवा आमचं जे अस्तित्व आहे तो कुठेतरी मानला जात नाही आणि जे वरिष्ठ वर्णवाले जे लोक आहे ते कुठेतरी आम्हाला दाबण्याचा प्रयत्न करतात. आणि या पिक्चरच्या माध्यमातून खरंच असं वाटतं की खरंच आम्ही राजा होतो आणि ही आमची भूमी आहे, इथं कुठं आर्य नाही आणि काही नाही. जे अनार्याने आमच्यावर आक्रमणं केली त्याच्यामुळे ते राजा झाले, म्हणजे खरं वास्तविक राजा आम्ही आहे.
विक्रम सरांना सही दिली.
जे अ, फिल्मचे जे डायरेक्टर आहेत पा रंजित, त्याबद्दल अ, तुम्ही त्यांनी जे पिक्चर काढली आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
खरंच त्यांचे खूप अ, आभार मानावं लागेल की एवढी मोठी हिंमत त्यांनी दाखवली आहे. म्हणजे आज खरं पाहता वास्तविक सत्ता कोणाची हे तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे, पण एवढ्या मोठ्या बलाढ्य शक्तीची लढत त्यांनी ही पिक्चर काढली. खरंच त्यांच्या मनापासून धन्यवाद सरांना. जय भीम.
मॅडम, अ, जे आता पिक्चर जे इथं लागली आहे सिनेप्लेक्समध्ये त्याबद्दल अ, इथं पॉम्पलेट किंवा बॅनर पण नाही लागले, तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
बोल ना, कसं वाटतं ते बोल.
खरं तर पॉम्पलेट आणि बॅनर लागायला पाहिजे होते, जे यांनी नाही लावले आहेत. खूप लोकांना माहितीसुद्धा नाही आहे की पिक्चर रिलीज झाली आहे आजपासून आपल्या भंडारा शहरामध्ये. ज्यांना ज्यांना माहिती होतं ते सर्व इथे आले आहेत. ते ही खूप म्हणजे नाही का न्यायव्यवस्थेत खूप चुकी आहे की पॉम्पलेट लावायला पाहिजे. इथं पिक्चर लावू देत नव्हते, पण इथं लाव म्हणजे नाही का रिलीज केल्याबद्दल खूप म्हणजे आम्ही आभार आहोत की आम्हाला ही मूवी बघायला मिळाली आहे.
सुरुवातीला तर अ, तिकीट पण अ, मिळत नव्हती इथे. ज्यावेळेस काउंटर सुरू झाले त्यावेळेस तिकीट पण मिळ मिळ पंधरा नंतरच देणार होते.
पंधरा तिकीट
तर तुम्ही काय वाटते की ही जे पिक्चरवाले आहेत त्यांना काही कुठेतरी जातीवाद असा वाटते का तुम्हाला या पिक्चरबद्दल?
हो, नक्की. जिथे जातीवाद आहे. आमची पि- आ- आमची नाही का पिक्चर मूवीज रिलीज नव्हते करत आणि तिकीटसुद्धा अवेलेबल नव्हते पंधराच्या वर. तर हे जातीवाद नाही आहे तर आणखी काय आहे? जातीवाद आहे म्हणूनच पिक्चर लावत नव्हते किंवा बॅनरसुद्धा आता लावले नाही आहेत. बॅनर लावले असते तर खूप इथं गर्दी असते लोकांची, खूप लोक बघायला आले असते. तर हा एक जातीवादच आहे.
समोरच्या पिढीला मॅडम तुम्ही काय सांगाल, जे येणारी प- समोरची पिढी आहे त्यांना तुम्ही काय सांगाल या पिक्चरवरून?
भाऊ.
खरं तर एक शोकांतिका व्यक्त करतोय मी की म्हणजे एवढ्या मोठ्या सिटीमध्ये एवढे मोठे सिने कॉम्प्लेक्स आहेत, पण यात पिक्चर लागल्याचे एक बॅनरसुद्धा इथं धडकत नाही. वास्तविक आता आपण बाहुबली नावाचा पिक्चर पाहिला असेल, किती धूमधडाका हे, म्हणजे जिथं ब्राह्मणशाही जिथं दिसतं तिथं त्यांची वाजागाजा केला जातो आणि जिथं कुठंतरी एक दलित वर्ग असेल किंवा खालच्या वर्गाचे एखादा पिक्चर येतो त्याच्यात तुम्ही बॅनरसुद्धा लावत नाही. म्हणजे आजही वास्तविकता हे दिसतं की समाजात कुठेतरी जातीवाद आहे आणि जातीयवादामुळे लोक दाबले गेले दाबला जात आहे. हा एक वरिष्ठ वर्णीय वर्गांचा इथं मोठा मॉब आहे, त्याच्यामुळे आज तुम्ही भंडाऱ्यासारख्या शहरामध्ये इथं बॅनर दिसत नाही आहे, इथं पिक्चर लावायची सुद्धा म्हणजे मुभा नाही आहे, म्हणजे खरंच जातीवाद इथं दिसतं.
लोकांची गर्दी नाही आहे.
आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आपण जे म्हणलात की बॅनर लागायला पाहिजे होते, खरंच जर बॅनर लागले असते तर आज इथं एवढी गर्दी असती की म्हणजे पिक्चर हाऊसफुल झाला असता, पण यांनी लावलं नाही का? याच्या मागचा गूढ जर आपण जाणून घेतला असेल तर बॅनर लावण्यामागच्या न कारण कारण पिक्चर फ्लॉप करण्याचा याचा सर्वात मोठा हेतू आहे, कारण इथं दलित वर्गाची पिक्चर दाखवली आहे आणि हा हेतू यांच्या जाणून बुजून केला जातो आहे की बॅनर लावायची नाही, गर्दी होणार नाही, म्हणजे पिक्चर आपोआप फ्लॉप होईल. हा यांचा एक मोठा उद्देश, ह्या मोठ्या ब्राह्मणवर्गीय वर्गाचा, मी स्पष्ट बोलतोय, ब्राह्मणवर्गीय वर्गांचा इथं मोठा हेतू आहे.
ठीक आहे सर, धन्यवाद.
त्यांच्या.
सर, नाव काय सर तुमच्या?
माझं नाव प्रणय मेश्राम आहे. थांगलान थांगलान हे स्वतःच्या अस्तित्वाची एक लढाई आहे, एवढंच सांगू शकतो. पिक्चर एकदम मस्त, सुंदर अभिनय, सुंदर डायरेक्शन. Thank you.
भाऊ, तुम्ही काय सांगाल सर या पिक्चरबद्दल?
एक वेगळा सिनेमॅटिक एक्सपिरियन्स होता. म्हणजे ज्या पद्धतीने ते काय म्हणता येईल सुरुवात झाली होती ती म्हणजे या सिनेमाच्या मार्फत माहिती झाली आहे. तर म्हणजे काय म्हणता येईल, इतिहास तेवढा माहिती नसल्यामुळं अजून मी जास्त काही बोलू शकत नाही. अदरवाईज सिनेमॅटिक एक्सपिरियन्स खूप छान होता.
आणि सर, या, या इथं बॅनर वगैरे नाही लागले आहेत सर, तुम्ही त्याबद्दल काय सांगाल? मोठ्या मोठ्या सिटीमध्ये हा या हा जो पिक्चर आहे त्या बॅनर वगैरे लागले नाहीत सर, याबद्दल सर तुम्ही काय सांगाल?
हां हां हा एक खूप मोठा प्रॉब्लेम आहे. काही म्हणजे याची पब्लिसिटी बरोबर झालेली नाही. म्हणजे काही इकडून तिकडून असं म्हणजे पोस्ट कोणाच्या एफ बी पोस्ट असो, इन्स्टा पोस्ट असो, तिथून माहीत होत आहे. तरी थोडं प्रॉपर पब्लिसिटी केली तर बरं होईल, कारण असे सिनेमे एकदाच बघायला मिळतील, नेहमी नेहमी असे सिनेमे येत नाही. तर एक राहील या मॅनेजमेंटकडे रिक्वेस्ट की थोडं पब्लिसिटीकडे लक्ष द्यावं, म्हणजे काही पोस्टर्स वगैरे काही लावावे किंवा थोडं जेवढं करता येईल तेवढं प्रमोशन त्यांच्या थ्रू, म्हणजे एक अपेक्षा राहील पुढच्या वेळेस.
थांगलान एक उत्कृष्ट चित्रपट आहे आणि यामध्ये जी जाती वर्ण व्यवस्था होती आणि तळागाळातल्या लोकांना दाबून टाकण्याचा प्रयत्न करून त्यांच्याकडून जे काम काढून घेत होते आणि काही वर्णव्यवस्था निर्माण करून स्वतःला उच्चवर्णीय समजून खालच्या वर्गांना नेहमीच या देशामध्ये डावलण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्यांच्या ज्या संघर्षाची कहाणी आहे हे पा रंजित यांनी उत्कृष्टपणे सादर केलेली आहे की कशा पद्धतीने संघर्ष करून पुढे जातात आणि जे मूल निवासी आहेत ते स संघर्ष करून एक स्वतःचे अस्तित्व निर्माण करण्याची जी लढाई फार उत्कृष्टपणे सादर करण्यात आलेली आहे. या चित्रपटामध्ये चियान विक्रमजी यांनी जी भूमिका साकारलेली आहे ती अतिशय ती एकदम साधी भूमिका नव्हती, एक वेगळी जी भूमिका त्यांनी सादर केलेली आहे त्या कॅरेक्टरमध्ये राहून हे याला टिकवणे हे खूप मोठी कठीण गोष्ट असते एका अभिनेत्याकरिता आणि त्याला त्यांनी पुरे पूर्ण न्याय दिलेला आहे असंही मानतो.
सोना काढण्यासाठी जे लोक जातात तिथं काढण्यासाठी, पण त्यांना तो अधिकार त्यांना मिळत नाही असं त्या पिक्चरमध्ये दाखवलं आहे. सर, तुम्ही त्याबद्दल काय सांगाल की जे उच्चवर्णीय जे लोक होते त्यांनी खालच्या दर्जाच्या जातीला म्हणजे काय संबंधून म्हणून सर हे केलं सर?
जे इथले मूल निवासी आहेत, या देशातले जे मूल निवासी होते, तर वर्णव्यवस्था निर्माण करून काही जणांनी स्वतःचे एक वेगळं त्यांना मोठं स्थान निर्माण करून खालच्या लोकांना आणखी डावलण्याचे प्रयत्न केले, जेव्हा की ते प्रॉपरली मूळ इथले स्थानिक जे होते आणि स्वतःला वरिष्ठ सिद्ध करून त्या लोकांना खालचं दाखवून त्यांच्याकडून कामे करून घेण्याचा जो प्रयत्न होता आधीपासून, तर हे यामध्ये दा दाखवलेलं आहे. जेव्हा की त्यांचाच हक्क होता, परंतु वर्णव्यवस्थेद्वारे स्वतःला मोठं सिद्ध केल्यानंतर त्यांना एक म्हणजे खालचा दर्जा दाखवण्यात आला होता आणि यातूनच त्यांनी संघर्ष करायला सुरुवात केली खालच्या लोकांनी.
सर, शेवटचा प्रश्न, हा जो थांगलांग पिक्चर आहे याबद्दल तुम्ही येणाऱ्या पिढीला सर काय सांगाल?
तर संघर्ष हा आजपर्यंत या देशामध्ये प्रत्येक पिढीला करावा लागला. आपले जे दादा परदादा हे जे यांच्यापासून जो संघर्ष झालेला आहे हा आतापर्यंत संघर्ष चालत आहे आणि समाजात कुठे ना कुठेही हा संघर्ष आहे. हा उद्देश मला वाटते प्रा रणजित यांना यांनी या माध्यमातून मांडण्याचा.
सर, हे जे पिक्चर आहे थांगलान, त्याच्या बॅनर वगैरे पोस्टर वगैरे लागला ना सर या भंडाऱ्यामध्ये, सर तुम्ही त्याबद्दल काय सांगाल सर?
ॲक्च्युली थांगलांगसारखा मूवीचं बॅनर इथे न लागणे हे खूप मोठी शोकांतिका आहे. याबद्दल मी इथल्या मॅनेजर लोकांना विचारलं, त्यांच्या म्हणण्यानुसार त्यांनी प्रयत्न केले चित्रपट लागल्याच्या पूर्वी की आम्हाला बॅनर वगैरे अवेलेबल करून द्या, परंतु त्यांना वरूनच डिस्ट्रीब्युटरकडून बॅनर अवेलेबल नाही झाले असं त्यांचं मत आहे. परंतु बॅनर लागणे खूप आवश्यक आहे. आता जसं हा एक तुम्ही मोठा बॅनर पाहता, हा एक महिन्यापासून आम्ही तोच तोच बॅनर पाहतो आणि बऱ्याचशा लोकांना माहीत नाही आहे की इथे थांगलांसारखा चित्रपट लागलेला आहे किंवा तुंबटसारखा चित्रपट लागलेला आहे. बरेचसे चित्रपट हे थिएटरमध्ये आहेत, परंतु इथे त्याबद्दल एक पब्लिसिटी व्हायला पाहिजे, एक ॲडव्हर्टायझिंग व्हायला पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना माहीत पाहिजे की इथे ते ते पिक्चर पण लागलेले आहेत. परंतु आम्हाला नेहमी जेव्हा येतो तेव्हा एखादा मोठा बॅनर लागलेला आहे तर तोच पोस्टर दिसतो. तर या पद्धतीचे जे नवीन चित्रपट लागतात त्यांचे पण काही पोस्टर्स या ठिकाणी पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना सहजपणे दिसेल. आणि मीडिया आम्हाला जसं मीडियातून माहीत झालेलं आहे, सोशल मीडियातून.
तर हे होती थांगलांग पिक्चरबद्दल आपले रिव्ह्यू, लोकांचे, भंडारा जनतेचे लोकांचे रिव्ह्यू होते. तर त्यांनी पा रंजित यांनी जो पिक्चर काढला आहे थांगलांग, तो खूप छान आहे पिक्चर. आपले जे नागवंशी लोक होते पुरातन काळापासून जे त्यांच्यावर जो अत्याचार झाला त्यांच्याबद्दल हा खूप छान पिक्चर काढलेला आहे. तर तुम्ही पण या, तुमच्या परिवाराला सुद्धा घेऊन या हा थांगलांग पिक्चर पाहायला. भंडारा शहरमध्ये खात रोडवरती आहे, साडेतीनचा शो. तर तुम्ही पण या, तुमच्या परिवाराला पण घेऊन या. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.